नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. पुढील 5 वर्षात देशात मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या अहवालात प्रसिद्ध करण्यात आली आहे. Switzerland मधील दावोस येथे 20 ते 25 जानेवारी काळात होत असलेल्या बैठकीच्या अनुषंगाने भविष्यातील नोकरी या विषयावर 2030 पर्यंत तांत्रिक प्रगती, भौगोलिक आर्थिक तणाव तसेच जगातील उद्योग व्यवसायास नवीन पद्धतीने आकार देण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. आगामी काळात 2030 पर्यंत कृषी, वाहन चालक, बांधकाम, नर्सिंग, शिक्षणासह कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, ऊर्जा, पर्यावरण, इंजिनिअरिंग या क्षेत्रात तज्ज्ञांची मागणी वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच अन्न प्रक्रिया, सामाजिक कामकाज व्यवस्थापक, सामाजिक कार्यालय समुपदेशन व्यवस्थेतील प्रकल्प व्यवस्थापक, उच्च शिक्षणासारख्या नोकऱ्या याबरोबरीने शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि वैयक्तिक काळजी घेणाऱ्या सहकाऱ्यांची मागणी वाढणार असून यासाठी रोजगार उपलब्ध होणार असल्याचेही या अहवालात म्हटले आहे. यामध्ये प्रामुख्याने नोकरीसाठी लागत असणारे 40% कौशल्य बदलणार आहे. ArtificialIntelligence, big data, cyber safety तंत्रज्ञान कौशल्याची मागणी झपाट्याने वाढणार आहे. एकीकडे AIमुळे अनेक जणांना रोजगारमुक्त होण्याची भीती असतानाच वर्ल्ड इकॉनॉमिक्सचा अहवाल खूप आशादायी दिसत आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.